शाळेतील विद्यार्थ्यांनी जीव मुठीत धरून दोरीच्या सहाय्यानं पूल ओलांडला. बीड जिल्ह्यात सर्वत्र काल दमदार पाऊस झाला. या पावसाने अनेक ठिकाणचे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. याचाच फटका विद्यार्थ्यांना देखील बसल्याचं समोर आलंय. बीडच्या गेवराई तालुक्यातील कटचिंचोली येथील विद्यार्थी चार किलोमीटर अंतर पार करून दैठण गावातील शाळेत जातात. मात्र रस्त्याचे काम अर्धवट झाल्याने, पूल बांधलेला नसल्याने रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले. यामुळे बस किंवा कुठलीही गाडी पुढे जाऊ शकत नव्हती. त्यामुळे बराच वेळ विद्यार्थी अडकून पडले. त्यानंतर शिक्षक आणि काही ग्रामस्थांनी मिळून दोरीच्या सहाय्याने सर्व विद्यार्थ्यांना सुखरूप दुसऱ्या बाजूला काढून देत घरापर्यंत पोहोचवले आहे. दरम्यान यामुळे विद्यार्थ्यांसह पालक, शिक्षकांनी सुटकेचा निश्वास सोडला. रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदारांनी तात्काळ पूल करावा अशी मागणी केली जात आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.